सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. आज आपण बघणार आहोत कापूस बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या रोजचे कापूस बाजारभाव लाईव्ह मिळत राहील. चला तर जाणून घेऊया आपल्या हातातले कापूस बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर नवीन आला असाल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका, तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चला तर जाणून घेऊया पहिली बाजार समिती. काटोल लोकल कापूस आवक होती 127 क्विंटल, किमान दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6950 रुपये, तर कमाल दर मिळाला 7000 रुपये. मारेगाव लोकल कापूस आवक होती 892 क्विंटल, किमान दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर कमाल दर मिळाला 7000 रुपये. वरोरा मांडली लोकल कापूस आवक होती 1300 क्विंटल, किमान दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर कमाल दर मिळाला 7050. वरोरा लोकल कापूस आवक होती 1769 क्विंटल, किमान दर मिळाला 6650 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर कमाल दर मिळाला 7040 रुपये. उमरेड लोकल कापूस आवक होती 733 क्विंटल, किमान दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6950 रुपये, तर कमाल दर मिळाला 7000 रुपये. अकोला लोकल कापूस आवक होती 3146 क्विंटल, किमान दर मिळाला 7331 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7433 रुपये, तर कमाल दर मिळाला 7471 रुपये. पारशिवनी H14 आवक होती 2474 क्विंटल, किमान दर मिळाला 7025 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7075 रुपये, तर कमाल दर मिळाला 7125 रुपये. समुद्रपूर आवक होती 751 क्विंटल, किमान दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर कमाल दर मिळाला 7100 रुपये. सावनेर आवक होती 4300 क्विंटल, किमान दर मिळाला 7050 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7050 रुपये, कमाल दर मिळाला 7050 रुपये.